त्यांची अशी म्हणणं आहे की त्यांना एक तर मराठी बोलता येत नाही आहे, पण एवढं नाही की त्यांना जर इथे आले तर त्यांना मराठी थोडंफार तरी यायलाच पाहिजे.
यहाँ की लोकल लैंग्वेज मराठी है.
इधर बोलेगा कितना कस्टमर खाता इधर, गाता इधर, इधर सीखने का ना, मराठी सीखने का छोटू.
मराठी माणसांना परप्रांतीय तुच्छ लेखतात, कुठल्याही समाजाचा असू देत.
मी सर्वांना हेच बोलतो, मुलांना पण आपल्या आपल्या, तुमचा मुलगा बारीक आहे ना, जसं तुम्ही इंग्लिश शिकवता, तुमची मातृभाषा शिकवता, त्याला मराठी पण शिकवा. कारण की आपण जिथे राहतोय, ज्या समाजात राहतोय, तिकडची भाषा आपल्याला गरजेची आहे, म्हणजे यायला पाहिजे म्हणजे पाहिजे, त्याच्यात काय दोन हे नाही.
माणूस इथला स्थानिक महाराष्ट्रातला राहणारा, त्याला तुम्ही पहिला प्राधान्य द्या.
नमस्कार, मी अमोल, बिंदास बोल विथ अमोल या शोमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. मराठी या भाषेवरनं थोडासा वादविवाद होतोय, कारण इथे मांडलं जातं आहे आता सोशल मीडियावरती, म्हणजे आम्ही नाही, सोशल मीडिया मांडते की Mumbai तल्या मराठी माणसाला त्रास होतोय परप्रांतीयांकडनं. आणि ह्याचाच आढावा घेण्यासाठी मी आणि माझी टीम, आमचे कॅमेरामॅन दीपेश, आम्ही आलेलो आहोत. आणि इथे ज्या ठिकाणी मी आहे तिथे वेगवेगळ्या भाषेतले लोक आहेत ज्यांना आज भेटण्याचा आपण प्रयत्न करूयात. इथे काही जण आहेत आपल्यासोबत. सर, आपलं नाव?
माझं नाव सुजित वर्मा आहे.
वर्मा. आपलं?
आनंद चंद्रकांत कटारे.
तुमचं नाव?
राहुल यादव.
आपण कुठून आहात?
मी आहे भांडूपवरनं.
भांडूपमधनं. आणि तुम्ही कुठून आलात? तुमचे आई वडील वगैरे कुठून?
माझे आई वडील सगळे युपीतले आहे. आम्ही राहायला इथेच वीस वर्ष आहे. माझा जन्म फक्त युपीमध्ये झालेला आहे आणि आम्ही वीस वर्ष इथेच जगतोय महाराष्ट्रामध्ये.
तुला मराठी खूप चांगलं आहे.
हां, आपल्या इथेच जन्म कार्य आहे, तर आपल्या इथल्या भाषा यायलाच पाहिजे,
आलीच पाहिजे भाषा. तुम तुमचं काय मत आहे याच्यावरती जे काय चाललंय?
असं म्हणणं आहे की आम्ही बघा, आम्ही इकडे वेगवेगळ्या स्टेटवरून आलो आहे आणि मी पण जन्मापासून इथेच आहे Mumbai तले. माझे डॅडी गव्हर्मेंट सर्वंट होते आणि आम्ही लहान वयापासून आम्हाला हे शिकवलं आहे, आपण जिथे जन्म झाला आहे इथे ही आमची कर्मभूमी, ही आमची जन्मभूमी. म्हणजे ठीक आहे, मी महाराष्ट्राचा आणि महाराष्ट्र माझा, असं आमचं म्हणणं आहे. तर हे ज्याला ना येत नसेल मराठी, तर आपल्याला हे विचार करायला पाहिजे, तो पण शिकून घेईल काही दिवसात यावा, किंवा त्याच्या जे लोक आहेत आजूबाजूला त्या लोकांनी जर त्याच्याबरोबर त्याला मदत केली बोलायला तर तो पण शिकणार. जसे हे राहुल शिकलेत, मी शिकलो. मी माझी काय मातृभाषा नाही आहे, पण ही माझी कर्मभूमी आहे, जन्मभूमी आहे, तर त्याच्यात काय एवढं अवघड नाही. आम्ही टोटल अठरा ड्रायव्हर आहोत इकडे आणि आम्ही वेगवेगळे लोक आहोत, पण सगळे आम्ही एकत्र राहतो, एकत्र जेवतो, एकत्र कामं करतो, आपापले कामं आम्ही आपल्या परीने निपटवतो.
तुमचे सगळे मराठी मित्र आहेत?
हो, सगळं काय आमचं तसं काय आहेच नाही की कोण मराठी आहे की भैया आहे. आता तो करतोय ना, काम करतोय आणि आम्ही एकमेकांना सहयोग करतो. जर ना त्याला समजा नवीन हां,
असं कोणाला हे एक सांगत नाही की तू भैया आहे का, तू मुसलमान आहे का, तू मराठी आहे. आमचा एक ड्रायव्हर कुटुंब ते आम्ही एक परिवार समजून आम्ही इथे कामाला आहे. आणि आमचं हेच म्हणणं आहे की एक एक मला आपण सपोर्ट करणार तर सगळे पुढे वाढत जाणार. आणि असं कोणाला आपण हे नाही सांगू शकत की तू भैया आहे का, तुला मराठी का नाही येते आणि तू इथे कशाला आहे. म्हणजे आपण त्याला सहयोग करू तर तो पण आपल्या पायाशी पाय टाकून चालेल ना.
बरोबर. बघा, यांची मातृभाषा जरी मराठी नसेल तरी खूप चांगला मराठी हे बोलतात. आणि बाकीच्यांना काय आव्हान कराल ज्यांना मराठी येत नाही, त्यांनी शिकायला पाहिजे?
सर्वांनी मिळून राहा, प्रेमाने राहा. बाकी ठीक आहे, ज्याला येत असते व्हेरी गुड, नाही येत असेल तर तुम्ही ट्राय करा, त्याला शिकवा प्रेमाने, तुमच्या जवळ घ्या, बरोबर आहे. गरजेचं आहे लोकल लँग्वेज जी पण आहे आपली मराठी, ही यायलाच पाहिजे. मी सर्वांना हेच बोलतो, मुलांना पण आपल्या आपल्या तुमचा मुलगा बारीक आहे ना, जसं तुम्ही इंग्लिश शिकवतं, तुमची मातृभाषा शिकवतं, त्याला मराठी पण शिकवा.
आपण कुठेही असू, आपण तिथे सर्वाईव्ह करतो.
कारण की आपण जिथे राहतोय, ज्या समाजात राहतोय, तिकडची भाषा आपल्याला गरजेची आहे, म्हणजे यायला पाहिजे म्हणजे पाहिजे. त्याच्यात काय दोन हे नाही.
बघा, हे खूप छान बोलत. आणखीन काही पुढे लोकांशी बोलणार आहोत, लोकांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. लोकांना काय वाटतंय की मराठी हा मुद्दा घेऊन राजकारण होत आहे का, किंवा मराठी या भाषेला विनाकारण बदनाम केलं जात आहे का मराठी लोकांना, की परप्रांतीयांना त्यांच्या विरोधात करण्यात येत आहे? या सगळ्या गोष्टींवरती आढावा घेण्यासाठी आम्ही इथे आलेलो आहोत. पुढे आपण लोकांशी बोलूयात. Mumbai तल्या स्थानिक मराठी माणसाला परप्रांतीयांकडनं त्रास होतो असं वाटतं तुला?
होतो, बऱ्यापैकी थोडाफार त्रास होतो. कारण की आजकाल परप्रांतीय लोकांनी स्वतःचे व्यवसाय चालू केलेले आहेत प्रत्येक जागोजागी आणि त्यामुळे जरा मुंबईकर म्हणजे ॲक्चुअली मराठी माणसाने पण जरा स्वतः हे करायला पाहिजे, अ, म्हणजे स्वतःचा व्यवसाय चालवायला पाहिजे. पण काही काही ठिकाणी आता त्यांचे स्वतःचे धंदे तर ऑलरेडी मग ते आणि त्यांचे वाढवलेले दर असतात, त्यामुळे मग मुंबईकर थोडाफार जरा दबला जातो याच्यामध्ये असं वाटतंय मराठी माणूस.
मग तुला असं बोलायचं आहे की व्यवसाय त्यांचे जास्त आहेत आणि नोकर वर्ग जो आहे तो मराठी जास्त आहे असं वाटतं?
हो. बरं, बरोबर. हो, नक्की.
वादविवाद होत आहेत, पण त्याच्यावरनं एक चित्र निर्माण झालेलं आहे सोशल मीडियावरती किंवा माध्यमांमध्ये की मराठी माणसाला परप्रांतीयांकडनं त्रास होतो का? तर ह्याच्यावरती तुझी एक लाईन काय असेल किंवा तुला काय वाटतं की खरंच होतो हा त्रास, हे ह्यांची ताकद वाढली आहे?
थोडीफार वाढलेली आहे ताकद, कारण की त्यांची अशी अ, म्हणणं आहे की त्यांना एक तर मराठी बोलता येत नाही आहे आणि त्यामुळे ते लोकं त्यांना समजत नाही आपण काय बोललेलो असं, म्हणून ते लोकं स्वतःहून सांगतात की तुम्ही मराठी बोला. पण एवढं नाही की त्यांना जर इथे आले तर त्यांना मराठी थोडंफार तरी यायलाच पाहिजे आणि त्यांनी लोकांवरती असं वर्चस्व दाखवायला नाही पाहिजे की तुम्ही हिंदीमध्ये बोला, आम्हाला मराठी येत नाही, असं माझी तरी प्रतिक्रिया आहे.
तो कभी आपका किसी से मराठी व्यक्ति से कोई ऐसा झगड़ा वगड़ा कुछ नहीं?
और तो नहीं नहीं नहीं, ऐसा कुछ नहीं है।
सब भाईचारे से?
हाँ, सब भाईचारे है।
आपको मराठी समझ में आता है?
हाँ, ऐसे कुछ लफड़ा वफड़ा कुछ नहीं है, सब भाईचारे चल रहा है।
नहीं, आपका कोई ऐसा कभी किस्सा हुआ, किसी मराठी आदमी ने आपको तकलीफ दी, ऐसा कुछ है?
नहीं नहीं नहीं, ऐसा कुछ नहीं।
आज तक नहीं?
उतना उतना बना के रखा हूँ मैं इधर। <laughs> कोई मराठी या कोई ऐसा कुछ तकलीफ नहीं दिया आज तक। सब चाचा चाचा बोलते हैं हमको।
मराठी लोग कैसे लगते हैं आपको?
अच्छा लगते हैं हमारे हिसाब से तो अच्छा है। जैसा मैं व्यवहार करेगा वैसा मराठी भी मेरे से व्यवहार करेगा।
हाँ,
हाँ, अब वो उसके साथ गलत करेंगे तो वो भी गलत करेगा।
बरोबर.
तो, तो जैसा रहो वैसा अच्छा है।
हाँ, तुम्हाला मराठी येतं? तो मराठी नहीं आती?
नहीं, मराठी नहीं आती.
लेकिन तुम्हारे मराठी दोस्त होंगे ना?
है, उधर तेली अंधेरी में है.
हाँ हाँ, मतलब कैसा लगता है मराठी लोगों के साथ रह के?
हाँ, दो चार. ठीक है. कैसा लगता है, मतलब गांव में जैसा रहता है वैसा कंफर्टेबल इधर महसूस नहीं होता है, अलग लगता है थोड़ा.
हाँ, क्यों ऐसा अलग क्यों लगता है?
और उसका लैंग्वेज हमको समझ में नहीं आता है ना, इसके लिए अलग लगेगा ना भाई.
हाँ, तो कितने साल हो गए आपको Mumbai में रह के?
मैं तो बहुत दिन से हूँ Mumbai में.
तो मराठी सीखने का कभी कोशिश?
थोड़ा बहुत समझता हूँ.
हाँ,
हाँ, और कुछ नहीं समझता.
तो मराठी सीखने की कभी कोशिश नहीं की?
कभी नहीं किया.
क्यों लेकिन?
क्या करेंगे सीख कर, अब हम हम बोल ही नहीं पाते. कितना भी हमको कोई सिखाएगा हम बोल ही नहीं पाते, थोड़ा बहुत बोल पाते हैं बस.
नहीं, लेकिन कोशिश करोगे तो सीखोगे ना?
हाँ, कोशिश करेंगे तो कोशिश करने से सब कुछ होता है.
तो आनी तो चाहिए, यहाँ की लोकल लैंग्वेज मराठी है, राइट?
इधर बोलेगा कितना कस्टमर खाता इधर गाता इधर, इधर सीखने का ना, मराठी सीखने का छोटू.
हाँ,
पर क्या करूँ, थोड़ा बहुत समझ में आता है, नहीं तो वो भी समझ में नहीं आता.
बट अभी आगे से सीखोगे?
देखूँ, ट्राई तो करना ही पड़ेगा, रहना है तो यहाँ सीखना ही पड़ेगा, क्योंकि जहाँ रहो वहाँ का लैंग्वेज बहुत पहले ज़रूरी होता है.
हाँ,
हिंदी के कारण इंसान मार खा जाता है कि अगर मराठी अपन बोलेंगे तो अपन समझेगा कि ये भी मराठी है.
तुला थोडंफार तरी मराठी येत असेल, प्रेक्षकांना काय सांगशील?
उतना भी नहीं आता है हमको.
आता मी मराठी
आता मैं मराठी सीखे ना.
शिकेन.
सर्व लोक जाती धर्माचे लोक होते आणि जेव्हा भारत देश स्वतंत्र झाला तर आता त्यांना एवढं करू नये जनतेने.
नाही, तुम्हाला काय वाटतं, परप्रांतीयांकडनं मराठी माणसाला त्रास दिला जातो का?
आ, नाही, तसं जर करत असतील तर त्रास देत असतील, पण मला तर वाटत नाही की बाबा हे लोक त्रास देतात आपल्याला.
हां,
परप्रांतीय लोक त्रास देत नाहीत.
असा एकही अनुभव तुमच्याकडे नाही आता सध्या?
नाही नाही नाही. आमच्या आम आम्ही एवढे वर्ष राहतो आहे, पण आमच्याकडे तर कोण त्रास देत नाही.
ते हां,
आमच्यासारखे ते राहतात सर्वजण.
सगळे भाईचारा,
हां, ह्या सर्व मिळून सर्व राहतात.
काही टेन्शन नाही आहे.
नाही नाही नाही.
महाराष्ट्रात येऊन त्यांना मराठी येत नाही तर तो आपला प्रॉब्लेम आहे का त्यांचा प्रॉब्लेम आहे, काय वाटतं?
त्यांचा प्रॉब्लेम आहे, त्यांनी येऊन शिकलं पाहिजे ना इथे. बरो बरोबर ना, त्यांनी येऊन शिकलं पाहिजे इथे. आपली मराठी भाषा त्यांनी स्वीकारली पाहिजे आणि शिकलं पाहिजे. जास्तीत जास्त मराठी शाळेमध्ये त्यांनी मुलांना घातलं पाहिजे, जेणेकरून त्यांना मराठी येईल.
तुम्हाला मराठी समजतं?
नहीं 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 नहीं
मराठी कितना साल हो गया आप रहते हो?
मेरा पच्चीस साल हो गया, लेकिन वो उतना नहीं जानता हूँ मैं मराठी।
मराठी समझ में आता है थोड़ा बहुत?
नहीं, कुछ नहीं आता है।
कुछ नहीं आता? कभी सीखने का कोशिश किया?
सीखने का कोशिश किया था तो मैं पहचान वाले सबके साथ में रहता था तो थोड़ा थोड़ा जानता था, हल्का फुल्का, लेकिन अभी वो भी भूल
हाँ, कैसे लगता है आपको यहाँ के Mumbai से जो म- मराठी लोग, कैसे लगते हैं आपको?
मराठी लोग तो मेरे को लिए सब सब अच्छा है, मेरा दोस्त है और पहचान है, आना पीना है, रहना सहना खाना पीना सब साथ में है।
किसी मराठी व्यक्ति से आपको कोई तकलीफ?
नहीं, कोई तकलीफ नहीं है।
कभी नहीं?
नहीं, हम लोग का वो साथ देता है।
आप पच्चीस साल से रह रहे हो, कभी कुछ नहीं हुआ किसी के साथ?
हम्म हम्म। नहीं नहीं, कुछ नहीं हुआ।
तो मराठी सीखी क्यों नहीं आपने? सीखने की कोशिश करो. आपके बाल बच्चे तो सीखे होंगे उन्होंने.
हाँ, वो लोग तो पढ़ा है यहाँ तक.
उनको आती है मराठी?
हाँ हाँ, वो
तो आपको क्या लगता है, क्या आपको कोई मराठी व्यक्ति या मराठी फैमिली से कोई तकलीफ होती है? पच्चीस साल में कभी हुआ ऐसा?
ना, ऐसा कुछ नहीं हुआ हमको अभी।
आपको यहाँ के लोग कैसे लगते
यहाँ के लोग तो हम लोग के लिए तो सही है, जि, जिसके इधर रहते हैं वो देखभाल करता है, किसी के भी दरवाजे पर जाए, आप भी मेरे दरवाजे पर जाएगा तो मैं देखभाल करेगा। वैसा जो है ना, वो लोग के साथ में रहता हूँ तो वो लोग हम लोग का भी साथ रहता है।
हैं? आप कितने साल से इधर अ, अ, धंधा कर रहे हो?
मुझे पंद्रह साल हो गए.
तो आपको कभी किसी मराठी अ, अ, व्यक्ति से कभी कुछ तकलीफ हुई?
नहीं, कोई तकलीफ नहीं है.
सब भाईचारे से चलता है?
हाँ जी.
और अभी जो चल रहा है प्रो- अब तुम्हाला मराठी येतं?
हाँ.
येतं मराठी? अ, अस्खलित मराठी, चांगलं मराठी बोलता?
हाँ.
मला एक सांगा, तुम तुमच्यापैकी असा कधी अनुभव आहे तुम्हाला की अ, कुठल्या तरी मराठी माणसाने कोणी कुठल्या तरी मारवाडी माणसाला त्रास दिलाय?
नाही, असं काही नाही.
आजपर्यंत तुम्हाला असा अनुभव?
कधी नाही, असं असं काही नाही. आपला फॅमिली असं असतो सर्व.
अच्छा अच्छा मला आणखीन एक गोष्ट, आता जे सगळं चाललं आहे, मराठी अ, लोकांना परप्रांतीयांकडनं त्रास दिला जातो, हे तुम्हाला योग्य वाटतं का? असं होत असेल का वाटतं तुम्हाला Mumbai त?
नाही, असं नाही. आपल्या इकडे नाही, इकडे एरियामध्ये असं काही नाही.
आजपर्यंत बघितलेलं नाही?
नाही, असं काही नाही बघितलं.
नाही, मारवाडी असून पण ते मराठी चांगलं बोलतात आणि ते म्हणतात की असं काही नाही आहे. आणखीन काही लोकांशी बोलूया आपण. Mumbai मध्ये स्थानिक मुंबईकरांना परप्रांतीयांकडनं त्रास दिला जातो, अनेक व्हिडिओ आता व्हायरल होत आहेत, आपण बघतोय, असं दिसतं तुम्हाला?
त्रास दिला जातो नाही, तुच्छ तुच्छ लेखतात आता, तुच्छ लेखतात मराठी माणसांना, परप्रांतीय तुच्छ लेखतात, कुठल्याही समाजाचा असू देत, मराठी माणसाला बिलकुल इज्जत नाही.
नाही नाही, दिसा त्रास दिला जातो हे खरंच आहे.
कुठल्या स मंदिरमध्ये जाऊन दे, त्याच्यामध्ये मराठी माणसाला इज्जतच नाही. आणि मराठी माणसाचं नेतृत्व पण एवढं खास कुठलं नाही. आता बाळासाहेब होते तोपर्यंत मराठी माणसाला इज्जत होती, आता मराठी माणसाला इज्जत शून्य आहे. नाही उद्धव साहेबांच्याकडून नाही, रा राजसाहेबांच्याकडून नाही. तर हेच लोक आता परप्रांतीयांना जवळ करतात.
नाही, हे लोक काय करायला लागले, ते पर्सनॅलिटी करायला लागले. कोण आता उद्धव ठाकरे, Raj Thackeray, आणखी ही राजकीय आपली पोळी भाजण्याचा प्रयत्न करते ते. तर तर मराठी माणसांना हे केलं, इथून तर मिल गेल्यापासून सगळे इथून बाहेर गावी घालवलीत. हां, अजून त्यांना घरं नाही मिळाली. त्या संदर्भात काय चाललंय? काहीच नाही. लोकांना बेघर करून ठेवलेलं मराठी माणसांना कुठल्या शाखेमध्ये कुठं जा.
कुठल्या शाखेमध्ये जा, कुठल्या मनसेच्या ऑफिसमध्ये जा.
त्यामुळे लोकांना आज मराठी माणसाला इथं सर्वांनी एकत्र राहिले पाहिजे.
तुच्छ तुच्छ लेख
तुच्छ बंधना ह्यांना कुठं अस्तित्व ठेवलं नाही पाहिजे.
अस्तित्व ठेवलं ठेवलंच नाही.
तुम्ही आज ह्याचा आर टी ओला जावा, त्यांना लगेच लायसन आणखी परमिट मिळते. अरे तुम्ही पन्नास वर्ष तुम्ही आम्हाला रहिवासी दाखला मागताय आणि मग त्यांना पन्नास वर्ष इथं रहिवासी आहेत का ते? त्यांना तुम्ही आर टी ओमध्ये हे देताय,
लायसन देत आहे,
लायसन देताय, नंतर परमिट देताय. हे कुठं तुमचा कायदा गेला? हा कायदा बनवा आणि तरच मराठी माणूस इथं राहील. मराठी माणूस इथला स्थानिक महाराष्ट्रातला राहणारा, त्याला तुम्ही पहिला प्राधान्य द्या आणि नंतर इतरांना द्या, बाहेर न आलेल्यांना. ह्याच्यासाठी हे व्यवस्था व्हावी. हे राजकीय नेत्यांकडं राजकीय नेत्यांनी करावी.
यांनी करावी ती.
सर्व पक्ष बघू नका, समाज बघा, मराठा समाज बघा.
रे पोलीस स्टेशनला गेलं मराठी माणसाला इज्जत देत नाहीत, रेशनिंग ऑफिसला गेलं मराठी माणसाला इज्जत देत नाहीत, कस्टमला गेलं मराठी माणसाला इज्जत देत नाहीत, म्हाडाला गेलं मराठी माणसाला इज्जत देत नाहीत.
मग
परप्रांतीयच पुढे जातात, परप्रांतीयच पुढे सेटलमेंट तेच करतात.
मग
आजचे दलाल शंभर टक्के दलाल परप्रांतीय आहेत. मराठी माणसाचा एकाही कुठं हे कुठल्या ऑफिसला चालत नाही. मग गव्हर्नमेंटचा असल्या तरी चालत नाही, काय वजन आहे का बोलतात. परप्रांतीयाकडे लगेच काम होतं. रेश वजन टाकून त्यांच्याकडे ठरलेलंच आहे.
वजन टाकून देतात ते, कामं करून देतात ते.
तुम्हाला साधा रेशनिंग कॉपीला फॉर्म मिळणार नाही भरायसाठी मराठी माणसाला, दलालकडे गेलं की लगेच फॉर्म येतो.
कुठे होतंय ना जे त्या ठिकाणी ठीक आहे. आता काय असं होतं आहे की बाबा एका म बिल्डिंगमध्ये समजा सर्व सर्व समाज एकत्र आहे आणि समजा मराठी समाज मच्छी मटण खात असेल आणि एखादा जर कोण बाहेरची व्यक्ती बोलत असेल की तुम्ही हे खायचं नाही, अरे पण ज्याचं खाद्य आहे तो खाणारच आहे ना, त्यामुळे तुम्हाला विरोध करू शकत तुम्ही नाही आहे. आणि ते विरोध करताय पण आणि त्याला मारताय पण, हे कुठे चालणार नाही. आणि हे ह्या मराठी माणसांना अशा लोकांपास लोकांना कधीच मान मा माफ करणार नाही. जर जर उठाव केला ना तर खरोखरच असा उठाव होईल की ह्या लोकांना इथून पलायची वेळ येईल.
राहणं मुश्किल होईल, राहणं मुश्किल होईल.
एवढं मुंबऱ्याचं नाही तर कल्याणचं प्रकरण चालणार नाही हो.
राहणं मुश्किल. कल्याण आज कितीतरी प्रकरण हे चाललेलं आहे, त्याच्यावर काहीतरी कायदा सुव्यवस्था व्यवस्थित करून पास करून हे जे काय होतं ह्याला ब प्रबंध झाला पाहिजे.
महानगरपालिकेमध्ये माझा कुठल्या समाजाबद्दल विरोध नाही, पण तो कुठल्याही पक्षातून मराठी माणूस उभा राहिला पाहिजे, त्या माणसाला निवडून दिलं पाहिजे. तिथं कुठले परप्रांतीय किंवा इतर कुठला समाज त्या कॉर्पोरेटर किंवा कुठला उमेदवार उभा उभा कामा नाही. कारण काय माहिती आहे, जर आज जर समजा संख्या बघितली आपण तर उद्या येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये शंभरच्या वर जर परप्रांतीय जर या महानगर महानगरपालिकेत जर नगरसेवक झाले तर उद्या त्यांच्या हाताशी हाताखाली या मराठी माणसाला भरडला जाईल.
ओके, सत्ता सत्ता येईल, सत्ता येईल त्यांच्या.
त्याच्यामुळे कुठेतरी हा थांबलं पाहिजे. राजकीय पक्षांनी पण विचार केला पाहिजे की भले कुठल्याही पक्ष असो, पण तिथं Mumbai Mumbai मध्ये हा मराठी माणसालाच तिथं संधी दिली पाहिजे.
ते या आमच्या ह्याच्यातनं एक हे पाठवा. नाही नाही आणि सरकारनं बी असे केले पाहिजेत, मराठी माणसालाच निवडणुकीला उभं केलं पाहिजेत. मताची हे पण ते मत नाही देऊ दे ना,
तर आपली ताकद किती आहे ती कळ.
म- आपली ताकद किती आहे ते आपल्याच माणसांना उभं तिकीट दिलं पाहिजेत.
हे करा, आम काम झालं पाहिजे सगळ्या पक्षातून.
तुम्ही प- परप्रांतीयांना निवडून आणणार आणि मराठी मराठी म्हणून घेणार, आ, चालणार आहे का ते?
मग
तुम्ही न- महाराष्ट्र शासनानं उमेदवारसुद्धा मराठीच दिला पाहिजेत प्रत्येक एरियामध्ये, तो येऊ दे नाही तर पडू देत.
तर तुम्हाला वाटतं की मराठी माणसाला न्याय मिळेल,
हो, मराठी माणसाला कायम स्थान
न्याय मिळाला, न्याय मिळाला, न्याय मिळाला.
तेव्हा न्याय मिळेल आणि तेव्हा सगळ्यांना मराठी आली पाहिजे.
हा, मराठी आली पाहिजे.
चला त्यांनी
एवढंच माझं म्हणणं आहे की फक्त ह्या महाराष्ट्रासाठी आणि मराठी माणसासाठी जर समजा जर काय करत असेल तर उद्धव साहेब, Raj Thackeray यांनी ये- एकत्र येणं ही कालाची गरज आहे. तेच ह्या महाराष्ट्राचं किंवा मराठी माणसाचं भलं करू शकतील, बाकी इतर कोणाचा आमचा भरोसा नाही आहे.
चला यांनी यांच्या प्रतिक्रिया आम्हाला दिलेल्या आहेत आणि अ, यांनी म्हटलंय की जर मराठी माणूस एकत्र आला तरच महाराष्ट्राचं कल्याण होईल. आणि हे जे सगळं चाललेलं आहे मराठीवरनं वाद, मराठी भाषेवरनं वाद, परप्रांतीय जरी इथे आलेले आहेत त्यांनी मराठी शिकावं, त्यांना कळत जरी असेल तरी त्यांनी इथल्या स्थानिक लोकांना त्रास न देता त्यांच्यावर कसं वावरावं हे त्यांनी शिकावं, असं ह्या सगळ्या मंडळीने आपल्याला सांगितलेलं आहे. जाता जाता एकच सांगेन, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. कॅमेरामॅन दीपेश नागतेसोबत अमोल तेली, Mumbai.